बातमी आहे मोशी परिसरातील नागरिकांनी घोडे प्रशिक्षणाला विरोध करत राखीव खेळाचे मैदान पुन्हा खुले करावे या मागणीसाठी महापालिकेविरुद्ध सुरू केलेल्या उपोषण आंदोलनाची. Pimpri Chinchwad शहरातील मोशी परिसरात गेल्या चार दिवसांपासून नागरिकांचे व स्थानिक नेत्या रुपाली परशुराम आल्हाट यांच्या नेतृत्वात महानगरपालिकेविरुद्ध आमरण उपोषण सुरू होते. मोशी परिसरातील श्रीराम चौक लगतच्या रिव्हर रेसिडेन्सी रस्त्यावर महानगरपालिकेचे राखीव क्रीडांगण एका खासगी कंपनीला भाडेतत्वावर घोडे प्रशिक्षण केंद्र चालवण्यासाठी दिल्याच्या विरोधात हे आमरण उपोषण सुरू होते. पण ह्या उपोषणासमोर प्रशासनाला झुकावे लागले आणि तातडीने या जागेवर घोडसवारीसाठी सुरू असलेल्या कामाला महानगरपालिका आयुक्तांनी स्थगिती दिली आहे. तसेच या संपूर्ण विषयावर तोडगा काढण्यासाठी उपोषणकर्त्यांच्या शिष्टमंडळाला सोमवारी बैठकीसाठी बोलावले आहे. या निर्णयाचे नागरिकांनी स्वागत केले आहे, परंतु फक्त स्थगिती देऊन चालणार नाही, तर यावर कायमस्वरूपी निर्णय देऊन ही जागा प्लेग्राऊंडच्या स्वरूपात खुली करावी अशी मागणी स्थानिकांची आहे. तुर्तास नागरिकांचे व स्थानिक नेत्या रुपाली आल्हाट यांचे आमरण उपोषण त्यांनी मागे घेतले असून साखळी उपोषण सुरू आहे. तसेच जर सोमवारी या विषयावर कायमस्वरूपी निर्णय नाही निघाला तर पुन्हा एकदा आमरण उपोषण करू, त्याचबरोबर अधिक तीव्र आंदोलन करू, रस्ता रोको करू असा इशारा स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला दिलाय. याबाबत स्थानिक रहिवाशांचे काय म्हणणे आहे याचा आढावा ग्राउंड झिरो वरून घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
म्हणता देत नाही. मैदान आमच्या हक्काचं, मैदान आमच्या हक्काचं.
Pimpri Chinchwad शहरामध्ये झपाट्याने शहरीकरण वाढत आहे. अशातच जर आपण पाहिलं तर मोशी ह्या परिसरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात शहरीकरण झालेलं आहे. ठिकठिकाणी मोशीच्या सर्व परिसरामध्ये मोठमोठ्या इमारती तयार झालेत आणि त्यानिमित्ताने जर आपण पाहिलं तर खेळाचे मैदान जे आहे ते युवकांसाठी, शालेय मुलांसाठी कमी पडत आहे. आणि अशातच मोशी परिसरातील रिव्हर रिव्हर रेसिडेन्सी जवळील हा जो श्रीराम चौक आहे या ठिकाणी एक खेळाचं मैदान आरक्षित होतं, पण या ठिकाणी महानगरपालिकेने एका खाजगी कंपनीला ही जागा घोडेसवार प्रशिक्षणाला दिली आहे आणि यालाच विरोध म्हणून मोशीतील जे नागरिक आहेत, स्थानिक नागरिक आक्रमक झालेले आहे. त्यांचा प्रशासनावर आरोप आहे की घोडसवारीच्या प्रशिक्षणामुळे या ठिकाणचे जे स्थानिक मुलं असतील त्यांना खेळासाठी जे मैदान आहे ते अपुरं पडत आहे. आपल्यासोबत स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत, नेमकं त्यांचं म्हणणं काय. दादा, काय सांगाल, या ठिकाणी जे खेळाचं मैदान राखीव ठेवण्यात आलं होतं या ठिकाणी आता घोड घोडसवारीचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे, ह्याला तुमचा विरोध आहे, काय सांगाल?
आमचा विरोध आहे. इथं प पब्लिक खूप आले आहेत, बाहेर लोक आलेले आहेत, इथं खेळाडू आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, मुलं आहेत, मुलांकरता ग्राउंड पाहिजे. आमच्या हक्काचं ग्राउंड त्यांनी घेतलेले आहे. आम्ही ग्राउंड कुठल्याही परिस्थितीत ग्राउंड सोडणार नाही. आम्ही जोपर्यंत ग्राउंड भेटतो तोपर्यंत ही जागा आम्ही सोडणार नाही.
दादा, या ठिकाणी जे स्थानिक नेते आहेत रुपाली आल्हाट यांनी उपोषणाचा निर्णय घेतला होता. गेल्या अनेक दिवसांपासून ते या ठिकाणी आमरण उपोषण करत होते, पण सध्या त्यांच्या उपोषणाच्या दबावाखाली पालिकेने सध्या त्यांना सांगितले की या जागेचा निर्णय आम्ही स्थगित करत आहोत. या ठिकाणी जे आहे ती बैठक होणार आहे आणि त्याच्यात जर जर निर्णय निघाला नाही तर तुमची पुढील भूमिका काय?
यानंतर जर याचा निर्णय या प्रशासनानं नाही दिला तर ही भूमिका रुपालीताई आल्हाट हे कंटिन्यू करतील आणि त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि आम्ही हे मैदान घेतल्याशिवाय राहणार नाही.
दादा, तुम्ही देखील या ठिकाणचे स्थानिक नागरिक आहात, तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठल्या सोसायटीत राहता?
मी वास्तू ड्रीम सोसायटीमध्ये, माझं नाव कृष्णा शेटे आहे.
काय सांगाल, जसं आपण पाहू शकतो की तुम्ही एक क्रिकेट खेळाडू दिसताय, काय तुमची मागणी नेमकं या ठिकाणी जे हॉर्स रायडिंगचं प्रशिक्षण केंद्र सुरू होतंय याला विरोध तुम्ही दर्शवताय, काय नेमकं म्हणणं आहे?
या प्रभागामध्ये कुठेही ग्राउंड नाही आहे. जवळजवळ पाच सहा किलोमीटर इथून लांब खेळायला जावं लागतं आम्हाला. ते पण मोशी भाजी मंडई त्या ठिकाणी जातो. आता आम्ही दोन तीन महिने झालं रोज तिकडं जातो खेळायला. ते इथून चार पाच किलोमीटर लांब आहे. त्यामुळे आमच्या इथं ग्राउंड नसल्यामुळे खूप गैरसोय होत आहे.
दादा, साधारण किती लोकसंख्या असेल या ठिकाणी, किती सोसायटी आहेत? जसं तुम्ही म्हटलं की या अख्ख्या मोशी रिव्हर रेसिडेन्सीचा परिसर आहे, श्रीराम चौकातला हा जो परिसर आहे, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शहरीकरण झाले, मैदान अपुरं पडते, हे एकुलतं एक मैदान आहे, नेमकं मागणी काय,
हा जो एरिया आहे हा नव्याने डेव्हलप झालेला आहे. साधारणतः एक हजारच्या फ्लॅटच्या स्कीम आहेत आजूबाजूला आणि जिथं एकमेव ग्राउंड आहे जे सगळ्यांना ॲक्सेसेबल आहे आणि त्याच्यावरती जे महानगरपालिकेने हे जे काही हॉर्स रायडिंगच्या गोष्टी होऊ घातल्यात ह्याचा नागरिक ह्याला नागरिकांचा पूर्ण विरोध आहे.
नेमकं विरोध काय तुम्हाला हॉर्स रायडिंगचा विरोध काय?
विरोध हा आहे की मी आर के सोसायटीमध्ये राहतो. आमच्या सोसायटीची आणि ग्राउंडची भिंत एकच आहे. तर घोडे आम्ही पाहिलेले आहेत. काही ठिकाणी जर पाहिलं तुम्ही तर दोन दोन तीन तीन किलोमीटर त्या विष्ठेचा वास जातो. पण लोकांनी तिथं राहायचं की नाही? प्रशासन लोकांसाठी आहे की जे कोणी आता हे हॉर्स रायडिंग वगैरे चालू केलं यांच्यासाठी आहे? उद्या जरी माझी पोरं घोडा शिकली तर आमची ऐपत नाही ते घोडे घ्यायची आणि घेऊन ते बांधायचे कुठं? आता पार्किंगचा प्रॉब्लेम आहे, बऱ्याच समस्या आहे. ही एक गोष्ट आमच्यासाठी आहे की ग्राउंड जर इथं आहे तर त्या ग्राउंडचा आम्हाला फायदा होतो. सकाळी लोक व्यायामाला येतात, वयोवृद्ध लोक चालायला येतात, भाजी मंडईची लोक गाड्या वगैरे पार्किंग करतात. हे सगळं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आता त्यांनी गेटला लॉक लावलेलं आहे. आम्हाला काय ॲक्सेस नाही त्या गोष्टींचा. मोठे मोठे आम्हाला जर कार्यक्रम इव्हेंट घ्यायचे म्हटलं तर त्या मोकळ्या ग्राउंडमध्ये आम्ही ते कार्यक्रम घेऊ शकतो. आणि ह्याच्यासाठी आता रुपालीताईंनी जे काही आंदोलन चालू केले ह्याला शंभर टक्के आमचा सपोर्ट आहे. हे भविष्यात जर त्यांनी हे करून दिलं नाही तर आम्ही रास्ता रोको करून जे काय आंदोलन करायचे ते करायची आमची तयारी आहे.
दादा, जरी उपोषण करून जर हा प्रश्न मिटला नाही, जसं तुम्ही म्हणताय की आम्ही पुन्हा एकदा भविष्यामध्ये आंदोलन करू, नेमकं तुमचं स्थानिक नागरिकांचं म्हणणं काय? कारण जर आपण पाहिलं तर काही लोक असतील त्यांचं ह्या हॉर्स रायडिंगच्या ह्याला समर्थन आहे, पण जर आपण पाहिलं तर नागरिकांचाच आरोप आहे की महिन्याला या ठिकाणी आठ हजार रुपये जे आहे ते हॉर्स रायडिंगवाले आकारतात आहे, तर ह्याकडे कसं पाहता?
नाही, समर्थन आहे. कुणाचं समर्थन आहे? इथं जर तुम्ही पाहिलं तर दोन हजार सह्या केल्यात लोकांनी, जे स्थानिक लोक आहेत. जेव्हा या गोष्टी प्रशासनाला द्यायच्या होत्या, नाही, शंभर टक्के समर्थन नाहीये.
याला कोणाचंच समर्थन नाही.
तुम्ही दाखवा ती गोष्ट, एक माणूस दाखवा जे सोसायटीत राहतोय तो म्हणतोय माझं समर्थन आहे, माझं लेखी पत्र घ्या, तर आम्ही म्हणून ते करायला तयार आहे. ते म्हणतील ते कुणाचंही समर्थन नाहीये. हे सगळं फक्त बनाव बनवलेलं आहे दाखवायला लोकांना की हे समर्थन आहे, कुणाचंही समर्थन नाहीये. एकाही सोसायटीतले एक माणूस म्हणणार आहे की आम्हाला त्या गोष्टी हव्यात. आठ हजार रुपये फक्त घोडा चालवायला भरायचे आणि चालवल्यानंतर पुढं काय, त्याचा काही फायदा नाही आहे आम्हाला भविष्यात. आयुक्तांचं काय म्हणणं आहे कुणाला माहिती नाहीये, का दिले त्यांना याची काही कुणाला काही माहिती नाहीये. तर आमची प्रांजळ मागणी आहे की आमचं ग्राउंड आमच्यासाठी राहू द्या, आमच्या मुलांचं भवितव्य त्या ग्राउंडवरती घडल. घोडे शिकून काय कोण मोठं होणार नाही, पुढे लढायला जायचं नाही कुणाला आता. धन्यवाद.
आपण पाहू शकतो की महिला देखील या आंदोलनामध्ये सहभागी आहे, उपोषणाला त्यांचा सहभाग आहे, या आंदोलनाला त्यांचा सहभाग आहे. ताई, काय सांगाल, तुम्ही देखील या ठिकाणी पाठिंबा दिला या उपोषणाला, नेमकी काय मागणी आहे तुमची?
आमचं मैदान आम्हाला पाहिजे. आमची मुलं खेळतात आज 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 आमची मुलं खेळतात, उद्या त्यांचीही मुलं होऊ शकतात. जर हे मैदान गेलं तर त्यांना परत मैदान नाही खेळण्यासाठी. हे एवढ्या एरियामध्ये चार पाच किलोमीटरच्या अंतरावर मैदान आहे, तिकडे जाण्याची कोणाची कॅपॅसिटी नाही.
या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पालिकेने जे आहे उपोषणकर्त्यांच्या शिष्टमंडळाला समोर एका बैठकीला बोलवलं, जर ह्याच्यात तोडगा नाही निघाला तर पुढे तुमची रणनीती काय असेल?
आमचे आंदोलन करण्याची रणनीती आमची, आम्ही रस्त्यावर उतरू, रस्त्यावर रस्त्यावर खेळू आम्ही.
याआधी जर आपण पाहिलं तर मागील दोन दिवसापासून या ठिकाणी उपोषण सुरू होतं. जे क्रिकेटपटू असतील सोसायटीतले, छोटी मुलं असतील, यांनी देखील रस्त्यावर क्रिकेट खेळून पालिकेचा निषेध नोंदवला होता. याकडे कसं पाहता?
आता आमचं तेच चाललेलं आहे, जर नाही ऐकले ना रस्त्यावर क्रिकेट खेळणारे आम्ही.
हे जे उपोषण ज्यांच्या नेतृत्वात सुरू आहे ते रुपाली परशुराम आल्हाट देखील आपल्यासोबत आहे, आपण त्यांचे देखील मागण्या जाणून घेणार आहोत. ताई, आपण जर पाहिलं तर अनेक दिवसांपासून तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलात. दोन दिवस कालच तुमची विधान परिषद आमदार सचिन अहिर यांच्यासोबत फोनवर बोलणं झालं होतं. त्यांनी देखील असं म्हटलं की येत्या अधिवेशनामध्ये हा मुद्दा आम्ही प्रशासनासमोर मांडू. त्याचबरोबर उपायुक्त यांनी देखील तुम्हाला बैठकीसाठी बोलवलंय. काय नेमक्या मागण्या आहेत?
आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून आयुक्तांनी आम्हाला या पत्रांचा काही उत्तर दिलेलं नव्हतं. त्यानंतर मग आम्ही अठ्ठावीस तारखेला दहा वाजता अठ्ठावीस तारखेला दहा वाजता उपोषणाला बसण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आणि अठ्ठावीस तारखेपासून या ठिकाणी उपोषण सुरू आहे आणि तीस तारखेला संध्याकाळी आम्हाला उपायुक्त दंडवते साहेब यांचं पत्र मिळालं. त्यांनी जे आश्वासन आम्हाला दिलेलं आहे की आम्ही सोमवारी मीटिंगला आयुक्तांनी तुम्हाला बोलवलेलं आहे आणि त्या मीटिंगमध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळेल असं जे आश्व आश्वासन त्यांनी दिलेलं आहे, त्या आश्वासनाचा विचार करून आम्ही या ठिकाणी उपोषण उपोषणाला स्थगिती दिली होती आणि साखळी उपोषण जे आहे ते या ठिकाणी सुरूच आहे. आता पाहूया, सोमवारी आयुक्तांनी आम्हाला साडेदहाची वेळ दिलेली आहे. आयुक्त मीटिंगमध्ये आम्हाला काय सांगतात त्याच्यावरती आम्ही पुढची रणनीती ठरवू. जर हा रिस्पॉन्स जर निगेटिव्ह आला तर हे आमरण उपोषण पुन्हा त्या ठिकाणी सुरू होईल.
पालिकेने महानगरपालिकेने तुर्तास या सर्व प्रकल्पाला स्थगिती दिली आहे. तुम्हाला देखील उपोषण मागे घ्यायचं आव्हान केलं आहे, तरी तुम्ही आता साखळी उपोषण जरी सुरू ठेवलंय तर नेमकं स्थगिती म्हणजे नेमकं पालिकेने या ठिकाणी काय केलं सध्या?
काम थांबवलेलं आहे, जे काही त्यांचं काम चालू असेल आम्हाला माहीत नाही, ते काम थांबवलंय असं त्यांनी आम्हाला सांगितलंय आणि मग ते स्थगिती देणार आहे म्हटले दोन तीन दिवस आपण जे मीटिंगमध्ये काय ठरेल ते त्याच्यानंतर पुढचं काय होईल ते बघूयात.
जसं तुम्ही म्हणताय की सोमवारी जर यावर तोडगा निघालाच नाही तर भविष्यात तुम्ही अधिक आक्रमक आंदोलन करा. नेमकं स्वरूप काय असेल त्या आंदोलनाचं, किती ते आक्रमक असेल?
मीटिंग झाल्यानंतर आयुक्त काय सांगतात याच्यानंतर जर आम्हाला निगेटिव्ह रिस्पॉन्स मिळाला तर या ठिकाणी माझ्यासोबत आमचे सर्व पक्ष प्र पक्षाचे नेते माननीय सुलभाताई उबाळे असतील, धनंजय भाऊ असतील आणि त्याच्यानंतर सर्व पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक हे देखील उपोषणाला माझ्यासोबत या ठिकाणी बसणार आहेत.
ताई, जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात तुम्हाला पाठिंबा मिळतोय. जवळजवळ यातील जसं तुमचं म्हणणं आहे की नव्वद टक्केहून अधिक जे नागरिक आहेत त्यांचा तुम्हाला पाठिंबा आहे. भविष्यात जर या जागेचा तिढा सुटलाच, जर ही आरक्षित जागा तुम्हाला मुलांना खेळण्यासाठी जर यांनी परत एकदा राखीव केली तर या ठिकाणी तुमची काय मागणी असेल, या ठिकाणी काय तयार व्हावं? जर आपण पाहिलं तर क्रिकेटपटू आहेत, वेगवेगळे कबड्डी खो खो खेळणारी मुलं असतील, त्यांच्यासाठी तुमची काय मागणी असेल, या ठिकाणी कुठला प्रकल्प व्हावा?
या ठिकाणी हे क्षेत्र भरपूर मोठं आहे, अडीच एकरचं प्लेग्राऊंडचं हे आरक्षण आहे, तर त्या ठिकाणी वेगवेगळ्या खेळांचे मैदान त्या ठिकाणी बनवू शकतो, वॉकिंग ट्रॅक बनवू शकतो, ओपन जिम होऊ शकते. असं वेगवेगळं सगळं जे नागरिकांना गरजेचं आहे, नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने जे महत्त्वाचं आहे, त्या सर्व गोष्टी पालिकेने करून देणं अपेक्षित आहे.
माझं नाव आराध्या विक्रम सिंह वारुंग आहे. मी आर के एच ब्लेसिंग्समध्ये राहते. इथं हॉर्स रायडिंग सुरू झाली आहे, तर आम्ही कुठं खेळायचं? हे ग्राउंड आमच्या हक्काचं आणि हे ग्राउंड आम्हाला पाहिजे. इथं जे पण कार्यक्रम असते ते इथं व्हायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
आयुक्त काकांना तुझी काय मागणी असेल की या ठिकाणचं ग्राउंड कधीपर्यंत लवकर तुम्हाला द्यावं?
थो लवकरात लवकर थोड्या दिवसांनी हे ग्राउंड आम्हाला आमचं हक्काचं ग्राउंड परत पाहिजे.
तू कुठला गेम खेळतीस?
मी क्रिकेट आणि फुटबॉल.
बर, आपण पाहू शकतो की एका चिमुकलीची देखील मागणी आहे की या ठिकाणचं जे प्लेग्राऊंड आहे ते लवकरात लवकर तिला देण्यात यावं. दादा, काय मागणी आहे तुमची नक्की? तुम्ही देखील या ठिकाणी सहभागी आहात, काय सांगाल?
नमस्कार, मी रामकृष्ण हरिकृपा सोसायटीचा रहिवा रहिवासी आहे आणि गेले चार ते पाच वर्षापासून आम्ही सर्वजण इथे राहत आहोत. आम्ही जो सुरुवातीला फ्लॅट घेतला त्यावेळेला बघितलं की इथं शेजारी एक महानगरपालिकेचं एक ग्राउंड आहे. तर भविष्यासाठी आम्ही तो विचार केला की हे ग्राउंड आमच्या लहान मुलांच्यासाठी असेल, आमच्यासाठी असेल, वयस्कर लोकांच्यासाठी असेल. हा विचार करून आम्ही इथं हा फ्लॅट वगैरे घेतलेला होता. आम्ही राहत होतो इथं, खेळत होतो, क्रिकेट होतं, ओपन जिम होती, चालणं होतं. आम्ही आमच्या लहान मुलांना सायकली शिकवल्या, गाडी शिकवल्या, बऱ्याचशा महिला इथं येत होत्या आणि सर्वजण ह्या ग्राउंडचा उपभोग घेत होते. पण गेले एक दोन ते तीन महिन्यापासून आम्ही बघितलं की इथं बांधकाम चालू झालेलं होतं भिंतीचं. तर भिंतीच्या बांधकामासाठी आमच्या सोसायटीनं पाणीही पुरवलं त्यांच्यासाठी, आमच्या जे बोरचं जे होतं की आपल्या सर्वांच्यासाठी हे महानगरपालिका ग्राउंड उपलब्ध करून देते की छान ते डेव्हलप करेल, सर्वजण त्याचा उपभोग घेतील असं वाटत होतं आम्हाला. पण नंतर असं लक्षात आलं की हे तर घोडेस्वारीसाठी ते मैदान त्यांनी अवेलेबल करून दिलं. घोडेस्वारी म्हणजे मोठ्या लोकांचा किंवा श्रीमंतांचा खेळ आहे. तुम्ही आम्ही हा घोडा सांभाळू शकत नाही किंवा खेळू शकत नाही. त्याची फी आम्ही बघितली तर बाहेर बोर्ड लावला होता तर आठ हजार रुपये फी होती. आठ हजार रुपये फी तुम्ही आम्ही भरू शकत नाही. आणि जरी फी जरी भरली तर ते फी भरून तुम्ही घोडा घेऊ शकणार का किंवा त्याच्यामध्ये प्रॅक्टिस राहणार का तुमचं? तर आम आमचे एक आयुक्तांना ही विनंती असेल, तुम्ही जे आम्हाला सांगता की सातशे मीटरवरती तुम्हाला दुसरं ग्राउंड अवेलेबल करून देऊ, त्याच्याऐवजी तुम्ही हे घोडेस्वारीसाठी जे मैदान आहे ते सातशे किलोमीटर सात किलोमीटर जरी नेलं तर जे पैसेवाले आहेत ते तिकडे मर्सिडीज बेंज ऑडी घेऊन येतील आणि त्यांच्या मुलांना ते शिकवतील असं आम्हाला वाटतं. तर जे आम्ही मध्यमवर्गीय आहोत किंवा गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी हे ग्राउंड तुम्ही अवेलेबल करून द्यावं असं आम्हाला वाटतं. आणि याच्यासाठी रुपालीताई पुढे आल्या, परशुराम भाऊ पुढे आले आणि मी बघतोय गेले चार ते पाच वर्षापासून जिथं जिथं हा अन्याय होईल, पी सी एम सीचे हे काय अधिकारी असतील जे अन्याय करतात त्याच्यासाठी पुढे येतात आणि आवाज उठवतात.
तर रुपालीताईंच्या बरोबर आम्ही आत्ताही आहोत, अजूनही असणार आहे आणि सर्वजणां आमच्या सर्वांचा त्यांना पाठिंबा आहे. तर आयुक्तांनाही विनंती आहे की त्यांनी पटकन त्याच्यावरती निर्णय द्यावा आणि आमचं ग्राउंड आम्हाला हक्काचं जे आहे ते रिकामं करावं. आणि अजून मी आयुक्तांना सांगेन की त्यांनी जे सांगितलं की सोमवारी आम्ही त्याच्यावरती मीटिंग करू, तोडगा काढू किंवा तुम्ही या आमच्या ऑफिसला, मी त्यांना सांगेल की आमच्या रुपालीताईंनी किंवा आमच्या लोकांनी तुमच्याकडे काय यायचं, हे ग्राउंड आमचं आहे, तुम्ही इथं या, तुम्ही जनतेसमोर या, जनतेसमोर तुम्ही हा निर्णय द्यावा, ही विनंती आहे. आणि मला असं वाटतं हे तुम्ही जे काही घोड्याचा खेळ चालू केलेला आहे हा फक्त घोडे लावायचाच लोकांना असा तुमचा निर्णय आहे असं मला वाटतं. कारण दोन तीन वर्ष तुम्ही असं दाखवणार की हे चालत नाही आणि दोन तीन वर्षानंतर इथं तुम्ही बिल्डिंग वगैरे ओपन कराल असं वाटतं आणि पैसे छपाई तुम्ही इथं सुरू कराल असं वाटतं मला. तर पुन्हा मी आणि आमच्या सर्व सोसायटीधारक आणि सर्वांच्या वतीने मी तुम्हाला सांगेन की याच्यावरती ठोस निर्णय घ्या.
तुमचा तुमचा पालिकेवर आरोप की भविष्यात ही जागा जी आहे ते हॉर्स रायडिंगच्या माध्यमातून पालिका आपल्या घशात गिळेल.
लाटली जाणार, घशात घेईल, बरोबर आहे. आणि मी आजपर्यंत एक बघत आलोय किंवा मी एक चार वर्षात काही गोष्टी फेस केल्यात की तुम्ही आम्ही जो काही लोक टॅक्स भरतो, टॅक्स टॅक्सचा उद्देश काय असतो, त्याच्यामधून तुम्हाला रोड चांगला भेटावा, रस्ते चांगले भेटावे, लाईट भेटावे, पाणी भेटावे, पण याच्यामधून काहीही भेटलं भेटत नाही. तुम्ही जर इथले सात किलोमीटरमधले जर रस्ते बघितले ना तर एकही रस्ता असा नसणार आहे की तो चांगला आहे किंवा त्याच्यावरती म्हणजे व्यवस्थित आहे, सगळे खड्डे आहेत, ॲक्सिडेंट होतो. तुम्ही जर हा देहू मोशी रोड बघा, हा रोड बघा आपण उभा राहिलेलो आहे तो, आणि जर तुम्ही जर कर जो काही भरता त्याच्यामध्ये जर बघितलं तर त्याच्यामध्ये शिक शैक्षणिक कर एक लावलेला आहे. शैक्षणिक करामधून तुमच्या आमच्या मुलांच्यासाठी एकही चांगली शाळा अशी नाही की प्रत्येकाला तिथं प्रत्येक वर्षी लाख रुपये एका मुलासाठी खर्च करावा लागतो. तुम्ही जर चांगली शाळा दिली तर तुम्ही टॅक्स अजून तो वाढवा, आम्ही तो भरू. असे जे काही ग्राउंड आहेत अजून एक दोन ग्राउंड तुम्ही तयार करा, तिथं चांगली शाळा तुम्ही एखादी बांधा. आणि मला असं वाटतं की परशुराम भाऊनी आणि रुपालीताईंनी याच्यावरती पण टॅक्सवरती पहिला आवाज तोही उठवलेला होता, त्यालाही विरोध केलेला होता. आणि मी असं सांगेल की इथून पुढं जिथं जिथं कुठं अन्याय होईल तिथं रुपालीताई पुढे असतील, परशुराम भाऊ पुढे असतील आणि आम्ही त्यांच्यासोबत असू. तर माझी हीच एक मागणी आहे की हे पटकन तुम्ही जे काही चालवलंय ते बंद करावं आणि लवकरात लवकर ग्राउंड आम्हाला द्यावं आणि तुम्ही जनतेसमोर यावं पुढं.
दादा, तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही देखील या ठिकाणी सहभागी आहात, काय सांगाल?
माझा या गोष्टीला पूर्ण निषेध आहे, कारण चार पाच दिवसापासून रुपालीताई इथे आंदोलन करत आहेत. त्यांना जे अपेक्षित आहे ते अजूनही झालेलं नाही. हे ग्राउंड सगळ्या सगळे साधारण इथे पंधरा ते वीस हजार फ्लॅट आहेत, फक्त दहा हजार नाही, पंधरा वीस हजार फ्लॅट आहे. जर आत्ता नजर जरी फिरवली तर सगळीकडे बिल्डिंग आहेत. ह्या बिल्डिंगसाठी जर जे आरक्षित ग्राउंड होतं त्याला अचानक घोडेस्वाराचं जे प्रशिक्षण केंद्र बनवलंय ते खूप चुकीचं आहे. याचा खूप निषेध आहे माझ्या, मी तरी निषेध करतो. आणि इतके सगळे लोक जमून जर म्हणताय की आम्हाला हे पाहिजे तर त्याच्यावर निर्णय का होत नाही? माझी हीच अपेक्षा आहे की जे आमचा आवाज म्हणजे रुपालीताई आणि परशुराम दादा आहे, त्यांनी जो आवाज उठवलाय त्यांना सगळ्यांनी साथ दिली. याच्या पुढे आता त्यांनी म्हणजे लवकरात लवकर हे ग्राउंड ज्यांना हक्क, ज्यांना पाहिजे आहे, ज्यांना गरज आहे त्यांना त्यांनी परत करावं, हीच माफक अपेक्षा असेल.
दादा, या उपोषणाकडे, या आंदोलनाकडे कसं पाहताय? छोटी छोटी मुलं या ठिकाणी फलकावरून आपले स्वाक्षरी देऊन जातात, हे ग्राउंड जे आहे त्यांना मिळावं अशी मागणी होते, तुमचं काय म्हणणं आहे?
आ, गेल्या पाच दिवसापासून रुपालीताईंच्या माध्यमातून उपोषण चालू आहे. आत्ता साखळी उपोषण चालू आहे. साखळी उपोषण चालू असताना या ठिकाणी ओपन जिम तयार केलेली होती, सर्व कंपाऊंडचं काम झालं होतं, तरी पण त्यांनी घोडेस्वारसाठी या ठिकाणी दिलं. समोरचं सुद्धा मैदान होतं, हे नव्याण्णव वर्षाच्या प्रायव्हेट संस्थेला त्यांच्या घशात घातलेलं आहे. हे कशासाठी? हे लोकांच्या हिताचा निर्णय नाही. आयुक्त साहेब, आपण जागेवर येऊन या ठिकाणी सर्वांसाठी हे ग्राउंड उपलब्ध करून देणे देण्यात यावं अशी मी समस्त ग्रामस्थ मोशीच्या वतीने आणि सर्व फ्लॅटधारकांच्या वतीने विनंती करतो. आपण जागेवरती येऊन सोमवारी निर्णय द्यावा की हे गाव ग्राउंड, प्ले ग्राउंड हे मुलांसाठी व ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण उपलब्ध करून द्यावं अशी मी विनंती करतो. आणि मी रुपालीताईंना जाहीर पाठिंबा देतो आणि यापुढे सोमवारी जरी निर्णय दिला नाही तरी यापुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन आणि उपोषण चालू राहील अशी मी रुपालीताईंच्या माध्यमातून विनंती आहे.
हे हॉर्स रायडिंग जे सुरू झालंय ह्याच्या मागे कोणाचा दबाव आहे पालिकेवर असं वाटतंय का तुम्हाला?
या ठिकाणी दबाव तर आहेच, सर्व प्रशासकावरती दबाव आहे आणि हे सर्व चाललेलं आहे. हे सर्व मोठ्या नेत्यांच्या माध्यमातूनच चाललेलं आहे आणि स्थानिक लेवलच्या माध्यमातून चाललेलं आहे.
आयुक्त काका, आम्हाला आमचं मैदान परत द्या. आम्ही कुठे खेळणार लहान मुलं? आम्ही ग्राउंडवरच खेळतो का? आम्ही काय रस्त्यावर खेळणार का? प्लीज आम्हाला आमचं मैदान द्या.
मोशीतील नागरिक जे आहे ते आता रस्त्यावर उतरलेले आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी जे आहे या प्लेग्राऊंडसाठी आमरण उपोषण सुरू होतं, पण तुर्तास पालिकेने या ठिकाणी या ग्राउंडचा निर्णय घेऊ असे आश्वासन दिले आहेत, त्यामुळे या ठिकाणी आमरण उपोषण थांबवले. पण साखळी उपोषण अद्यापही सुरू आहे आणि भविष्यात जर या जागेचा तिढा सुटला नाही तर या ठिकाणचे जे स्थानिक नागरिक आहेत त्यांनी भविष्यामध्ये आणि अधिक तीव्र आंदोलन करू असा इशारा महानगरपालिकेला दिला आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.